नमस्कार. मालती आणि शर्वरीमधले गैरसमज दूर करण्यासाठी ऋषिकेश आणि जानकीने एक प्लॅन रचलेला असतो. ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी तुला खरंच वाटतं आपण जर का आपल्या ओवीच्या वाढदिवसाची पार्टी ठेवली तर स कदाचित सर्वच गोष्टी सॉल्व्ह होतील? तेव्हा लगेच जानकी बोलते, हो, मला पूर्णपणे खात्री आहे. आपण जर का आपल्या ओवीच्या बड्डेची पार्टी ठेवली तर सगळेजण आपल्या ओवीच्या बड्डेला येतील आणि कदाचित तेव्हाच आपली फॅमिली एकत्र होईल आणि सगळ्यांचे गैरसमज दूर होतील. इकडे ऐश्वर्याने ते ऐकलेलं असतं आणि ऐश्वर्या स्वतःशीच बोलते, जानकी कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा तरीसुद्धा काहीही झालं तरीसुद्धा मी त्या मालती आणि त्या शर्वरीला कधीच एकत्र येऊ देणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच खुश असते. तर इकडे ऋषिकेश आणि जानकी शर्वरीच्या घरी आलेले असतात. तेव्हा लगेच मोठ्यानी मालती बोलते, कशाला आलात तुम्ही? तेव्हा जानकी बोलते, मालती काकू मला कळतंय तुम्हाला माझा राग आलाय. मालती काकू मला समजतंय तुम्हाला खरंच खूप माझा राग आलाय, पण प्लीज समजून घ्या. तुम्ही जर का समजून घेतलं तर मला बरं वाटेल. तेव्हा लगेच मालती बोलते, समजून घ्यायचं आणि तुला, अगं जरा तरी विचार कर ना, तुला समजून कसं घ्यायचं? आणि खरं सांगायचं तर समजून घेण्याचा तर प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, मला कळतंय, आम्ही गुन्हासुद्धा तसाच केलाय, मला समजतंय, पण कितीही काही झालं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा जानकी बोलते, प्लीज असं करू नका, प्लीज तुम्ही माझ्या बाजूने उभ्या राहा प्लीज. तेव्हा मात्र शर्वरी तिच्याकडे बघतच राहते. शर्वरी मोठ्याने बोलते, आई प्लीज, अहो असं का करताय, अहो निदान तुम्ही नीट विचार तरी करा. तेवढ्यात लगेच ऋषिकेश बोलतो, मालती काकू मान्य आहे शर्वरीचं चुकलंय, पण तुम्हीच तिला एक संधी देणार, प्लीज जरा विचार करून बोला. त्यावेळेला जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही शांत व्हा, मालती काकू बरं जाऊ देत, या सर्व गोष्टींचा विचार करायलाच नको. मालती काकू एका गोष्टीचा फक्त विचार करा, ती म्हणजे माझ्या ओवीचा वाढदिवस आहे. तुमचा राग माझ्यावरती आहे, ऋषिकेशवरती आहे, शर्वरी वंशांवरती आहे, पण माझ्या ओवीवरती तो राग काढू नका. तुमचे आशीर्वाद तिच्या पाठीशी मला पाहिजेत. प्लीज मालती काकू तुम्ही माझ्या ओवीच्या वाढदिवसाच्या पार्टीला या. तुम्ही जर का माझ्या ओवीच्या वाढदिवसाच्या पार्टीला आलात तर मला खूप आनंद होईल, मला एवढा आनंद होईल की मी तुम्हाला सांगू शकत नाही.
तेव्हा
लगेच मालती बोलते, हे बघ जानकी, माझ्याकडून उगाच काही अपेक्षा ठेवू नकोस, कारण मी येईन किंवा नाही हा माझा सर्वस्वी प्रश्न आहे.
तेव्हा मात्र मालती असं बोलताच जानकी बोलते, ठीक आहे मालती काकू, तुमचा प्रश्न, मी तुम्हाला बोलणारच नाही की तुम्ही या म्हणून. फक्त मी तुम्हाला सांगितलंय की ओवीला आशीर्वाद देण्यासाठी या. मालती काकू तुम्ही आलात तर मला आनंदच होईल. तेव्हा मात्र मालती मोठ्याने ओरडते आणि बोलते, ठीक आहे मी बघील. तेव्हा लगेच जानकी बोलते, मालती काकू तुम्हाला नाही माहिती मला किती आनंद झालाय तो. मला एवढा आनंद झालाय की मी तुम्हाला सांगूच शकत नाही. तेव्हा मात्र मालती खूपच खुश असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जानकी आणि ऋषिकेशचा प्लॅन यशस्वी झालेला असतो. त्यावेळेला जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश खरं सांगू का, आता मालती काकू एकदा आपल्या घरात आल्या की आपण सगळं काही व्यवस्थित करू, एकदम पहिल्यासारखं करू, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, जानकी खरं सांगायचं तर आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही आणि आता मला कसलाच विचार करायचा नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, पुरे, आता हा विषय इथल्या इथे थांबवा, कारण या गोष्टीचा मला विचारच करायचा नाही आहे. त्यावेळेला मात्र जानकी खूपच अस्वस्थ असते. जानकी स्वतःशीच बोलते, बापरे आता सगळं काही नीट करावं लागणार. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, ऋषिकेश सुमित्राला म्हणत असतो, आई काळजी करू नकोस, शर्वरी आणि मालती काकूंच्या आपसातले जे काही गैरसमज आहेत ते मी दूर करेनच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. आई सगळं काही नीट होईल, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच आनंद झालेला असतो. ती मोठ्याने बोलते, thank you so much, तुम्ही दोघं जण आहात म्हणून मी सगळं काही करू शकते. मी तुम्हाला सांगू शकत नाही पण मला खूपच आनंद होतोय. तेव्हा मात्र ती खूपच खुश असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, मोठमोठ्यानी ऐश्वर्या हसत असते आणि ती बोलत असते, जानकी तू कितीही प्रयत्न कर, काहीही कर, तरीसुद्धा मी त्या शर्वरी आणि त्या मालतीमधले गैरसमज दूर होऊ देणारच नाही. आगीची ठिणगी मी टाकले आणि ती मी कधीच विझू देणार नाही. हे सर्व बोलणं सारंग ऐकत असतो. तेव्हा ऐश्वर्या म्हणत असते, ऐश्वर्या ऐश्वर्या काय आहे ना हे तुम्हाला अजून माहिती नाही. ही ऐश्वर्या अजून कोणकोणत्या थराला जाऊ शकते हे तुम्हाला माहिती नाही आणि जेव्हा तुम्हाला हे समजेल ना तेव्हा मात्र तुम्ही सगळेजण चाट पडाल. आणि मला पूर्णपणे खात्री आहे की तुम्ही आता त्या लायकीचेच नाही आहात.
मला तर कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडे आहात ते. आता तर संपला विषय. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र शर्वरी इकडे विक्रांतला म्हणत असते, विक्रांत प्लीज मला एक शेवटची संधी दे. तेव्हा विक्रांत बोलतो, गप्पा बस शर्वरी, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला होता पण तू विश्वासघात केलास. असं का वागलीस तू? असं वागून काय मिळालं तुला? तेव्हा मात्र शर्वरी खूपच चिडचिड करत असते, ती खूपच घाबरलेली असते. तर इकडे सारंग ऐश्वर्याच्या जिंजा उपटत तिला फरफटत खाली घेऊन येतो आणि तिच्या सटासट कानाखाली मारत बोलतो, ऐश्वर्या मला तुमची लाज वाटते, मला तुमच्या वागण्याची कीव येते ऐश्वर्या, तुमच्याशी कसं वागावं तेच कळत नाही. मुळात ऐश्वर्या तुम्ही एक नंबरच्या खोटारडे आहात आणि मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या चिडचिड करत असतात. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काय झालंय काय सारंग, तुम्ही माझ्या थोबाडीत मारली? त्यावेळेला लगेच जानकी बोलते, सारंग भाऊजी काय झालंय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, शर्वरी शरयूताईच्या आयुष्यात जे काही प्रॉब्लेम आहेत ते या बाईमुळे आहेत आणि या बाईला मी कधीच माफ करणार नाही. या बाईला मी शिक्षा देणार म्हणजे देणारच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सारंग शिक्षा करू शकेल का?
याला.
कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.